नमस्कार, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण मस्त हलका फुलका असा आणि चवीला अतिशय सुंदर असणारा मस्त लेअरवाला इथे आज पावभाजी पराठा तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतो, बघू शकाल रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर हा पावभाजी पराठा कसा करायचा सुरुवात करूयात. इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार सुरुवातीला मीठ घालून घ्यायचं आणि यामध्ये 1 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गव्हाच्या पिठासोबत मिक्स करून घ्यायचं, छान असं गव्हाच्या पिठाला चोळून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं आता पाणी घालायचं आणि जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक आपल्याला इथे आज मळून तयार करायची आहे. खूप कडक आपल्याला पीठ मळायचं नाही. बघू शकाल छान असा सॉफ्ट गोळा इथे मळून मी तयार करून घेतलेला आहे. पोळीला जशी मळतो अगदी तशीच. झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवूयात. 15 मिनिटं झालेली आहेत. छान कणिक व्यवस्थित मुरलेली देखील आहे. परत एकसारखी करून घेऊयात आणि यातून तुम्हाला कितपत मोठा हवाय छोटा हवाय त्या हिशोबाने ह्यातले गोळे काढून घेऊयात. आता हे गोळे एकसारखे व्यवस्थित हाताने करून घ्यायचे. ह्यातला एक गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा करून घ्यायचा. गव्हाच्या सुक्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा. आता पोळपाटावर ठेवून ह्याची आपल्याला एक पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे पातळसर छान अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ही पोळी लाटून झाली की यावरती अर्धा पळी किंवा अर्धी पळी यावरती आपल्याला तेल घालायचे. त्यानंतर यामध्ये आता चवीनुसार काश्मीरी रेड चिली पावडर घालायची. त्यानंतर 1 चमचाभर पावभाजी मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व एकत्रित करून व्यवस्थित ह्या पोळीला आपल्याला लावून घ्यायचं आहे. छान असं काठोकाठ व्यवस्थित हे मिश्रण लावून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने मस्त. आता यावरती सुकं गव्हाचं पीठ भुरभुरवून घ्यायचं. आता यामध्ये लेयर्स यावेत आणि हे छान दिसावं आणि हलका फुलका व्हावा म्हणून आपण काय करायचंय, ही साईड उचलायची आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. आता दुसरी साईड उचलूयात आणि ह्यावरती ठेवून घेऊयात. ह्याला आपण म्हणतो बुक फोल्ड मेथड. तर बुक फोल्डने आपल्याला ही मेथड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचं. आता ही साईड उचलायची, यावरती ठेवून घ्यायची. आता यावरती थोडंसं तेल लावायचं. तेल व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि यावरती थोडंसं सुकं गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला भुरभुरवून घ्यायचं, म्हणजे लेयर्स छान पडतात आणि हा पराठा छान असा हलका फुलका होतो. तर आता अशा पद्धतीने आडव्या साईडने आपल्याला लाटून घ्यायचे, उभं लाटायचं नाही, आडवं लाटून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने.
व्यवस्थित हे आता लाटून झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. थोडंसं यावरती परत गव्हाचं पीठ मी भुरभुरवून घेतेय. आणि आता ही जी खालची साईड आहे ना, हे बघा, ही खालची साईड उचलायची आणि आपल्याला रोल करत वरती जायचंय. हे बघा अशा पद्धतीने. आणि कुठेही हवा राहता कामा नये, छान असा घट्ट रोल ह्याचा आपल्याला करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त ऑलरेडी यामध्ये तुम्हाला बघू शकाल छान असे लेयर्स दिसत असतील व्यवस्थित. आता जी मागची साईड आहे हे बघा, आता ही जी मागची साईड आहे तर सुरीच्या मागच्या कडेने फक्त ह्याला मार्क देऊन घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता जी मागची साईड आहे हे बघा अशा पद्धतीने हे फोल्ड करून घ्यायचं. आणि आता हे जे तुम्हाला आलेलं दिसतंय वरती, तर आता काय करायचं, एक शार्प नाईफ घ्यायचा किंवा शार्प सुरी घ्यायची आणि त्याच्या साहाय्याने व्यवस्थित आतपर्यंत जाईल असा कट ह्याला आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हे बघा व्यवस्थित ह्याला मी चीर पाडून घेतेय अगदी आतपर्यंत. आणि बघू शकाल ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर सारे लेयर्स दिसत असतील. मस्त वा जबरदस्त. आणि आता ही मागची जी साईड आहे ना, हे बघा, ही अशा पद्धतीने एकमेकांना मिळवून घ्यायची, जुळवून घ्यायची. हे बघा, आणि हे प्रेस करायचं. आता सुकं गव्हाचं पीठ लावून घेऊयात आणि छान असा ह्याचा पातळसर पराठा इथे लाटून तयार करूयात. तर बघू शकाल छान असे ह्याला लेयर्स दिसत असतील तुम्हाला मस्त. तर इथे हा पराठा लाटून झालाय आणि किती छान लेयर्स दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही मस्त. अशाच पद्धतीने दुसरा एक पराठा करून दाखवते. पातळसर पोळी लाटून घेतली दुसऱ्या गोळ्याची, अर्धा पळी तेल घातलं, काश्मीरी रेड चिली पावडर घातली, पावभाजी मसाला घातला, चवीनुसार मीठ घातलं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि सर्व पोळीला काठोकाठ व्यवस्थित लावून घ्यायचं. आता हे लावून झालं की आता ही साईड एक साईड उचलायची आहे आपल्याला. सुरुवातीला सुकं पीठ आपल्याला भुरभुरवून घ्यायचं. ही साईड उचलून यावरती ठेवायची, प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित. आता ही साईड उचलायची आणि अशा पद्धतीने हे दुमडून घ्यायचं. बुक फोल्ड मेथड आपण ह्याला म्हणतो. येस, आता हे झालं करून की यावरती एक तर तुम्ही अजून लेयर्स हवे असतील तर यावरती तेल लावून घ्या दोन्ही पण साईडला अशा पद्धतीने, आणि यावरती सुकं गव्हाचं पीठ भुरभुरवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आता ही जी साईड आहे ती उचलून आपल्याला यावरती ठेवायची, प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. आता यावरती सुद्धा तेल लावायचे, पण त्याआधी व्यवस्थित सुरुवातीला हे आडवं असं लाटून घेऊयात. लाटून घेतलं की यावरती तेल लावायचं, सुकं गव्हाचं पीठ यावरती पण भुरभुरवून घ्यायचं.
मस्त. आता ही जी खालची साईड आहे ही छान अशी रोल करत आपल्याला वरती जायचं आहे. तर बघू शकाल छान असे लेयर्स तुम्हाला दिसत असतील. आता सुरीच्या मागच्या साहाय्याने असा मार्क देऊन घ्यायचा आणि हे व्यवस्थित आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता ही जी मागची साईड आहे हे जी शार्प सुरी असते त्याच्या साहाय्याने आतोआत आपल्याला आतपर्यंत जाईल असा ह्याला कट देऊन घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने, आणि हे व्यवस्थित ओपन करायचं. हे बघा काय सुंदर लेयर्स दिसत आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. वा जबरदस्त. आणि ही जी मागची साईड आहे तर ही आपल्याला जुळवून घ्यायची आहे एकमेकाला. हे बघा अशा पद्धतीने. वा मस्त. आणि हे प्रेस करायचं आणि छान असं गव्हाचं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि छान असा पराठा याचा लाटून घ्यायचा. तर बघू शकाल ह्याचे सुद्धा छान असे लेयर्स दिसत असतील तुम्हाला इथे. हा पराठा पण लाटून झाला, दोन्ही पराठे लाटून झालेले आहेत. आता हे आपण भाजायला घेऊयात. भाजण्यासाठी गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला. यावरती आता हा जो आपण पराठा तयार करून घेतलाय तो घालून घेऊयात आणि मीडियम आचेवरती छान असा खरपूस भाजून घ्यायचा. आता थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाले की हा पराठा पलटवून घ्यायचा. यावरती तेल घालायचं. तेल लावून झालं की परत एकदा हा पराठा व्यवस्थित पलटवून घ्यायचा. या साईडनी सुद्धा छान असं तेल लावून घेऊयात. तेल छान लावून हा खरपूस पराठा आपल्याला दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा. दोन्ही साईडने भाजून झाला की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हा पराठा काढून घ्यायचा. अशाच पद्धतीने दोन्ही पराठे इथे भाजून घेतलेले आहेत आणि बघू शकाल किती सुंदर हलका फुलका झालेला आहे आणि लेयर्स बघू शकाल काय सुरेख दिसत आहेत. जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.